तर नीट पेपर फुटी प्रकरणाचे धागेदोरे महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेले आहेत. लातूरमध्ये चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल या प्रकरणी लातूरमधून दोन संशयित शिक्षकांना एटीएसने ताब्यात घेतलं होतं. चौकशीनंतर त्यांना सोडून देण्यात आलं. संजय जाधव आणि जलील पठाण अशी या दोन्ही संशयितांची नावं आहेत. यापैकी संजय जाधव आता फरार झालेला आहे, तर जलील पठाणला पोलिसांनी पुन्हा एकदा ताब्यात घेतलंय. पोलीस सध्या संजय जाधवचा शोध घेत आहेत. या सर्व प्रकरणात आणखी काही धागेदोरे लागतात का याची चाचपणी आता पोलीस करतायत. तर पेपर फुटीच्या रॅकेटचे आरोपी संजय जाधव आणि जलील उमरखां पठाण अशी नावं आहेत. दोघेही पीएचडी धारक शिक्षक आहेत. लातूर जिल्हा परिषदेच्या शाळेत ते शिकवतात. त्यानंतर सरकारी शिक्षक असतानाही खाजगी क्लासेस ते घ्यायचे. संजय जाधव हे चाकूर तालुक्यातल्या बोथी तांड्याचे रहिवासी आहेत. जलील उमरखां पठाण हे अंबाजोगाई रोडला राहतात. जलील उमरखां पठाण हे कातपूरला शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे आपल्यासोबत लाईव्ह आहेत. सुनील, नीट पेपर प्रकरणाचे धागेदोरे आता महाराष्ट्रात पोहोचल्याचं समजतंय. तर लातूरमधून एटीएसने दोन शिक्षकांना ताब्यात घेतलं होतं. चौकशीनंतर त्यांना सोडून देण्यात आलं आणि आता त्यातील संजय जाधव हा शिक्षक गायब असल्याचं समजतंय. तर आता पोलीस नेमके कशा प्रकारची कारवाई करतायत? ऍक्शन मोडवर पोलीस आलेले आहेत.
नक्कीच किरण, जर आपण पाहिलं तर नीटच्या गैरव्यवहार प्रकरणी लातूरमधले दोन जिल्हा परिषदेचे शिक्षक होते. त्या शिक्षकांना नांदेडच्या एटीएस विभागाकडनं रात मंगळवारी शनिवारी रात्री त्यांना अटक म्हणजे ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांची चौकशी करण्यात आली होती. चौकशीमध्ये त्यांच्या ते कोणालाशी बोलतायत का, त्यांचे कॉल डिटेल्स बघितलं गेलं. त्याच्यानंतर त्यांचं जे बँक खाते जे आहेत ते खाते तपासण्यात आले, त्यांचे व्हॉट्सअप चॅट तपासण्यात आले. हे सर्व तपासणी करत असताना थोडा वेळासाठी एटीएसनं त्या दोघांनाही मोकळीक दिली होती, त्यांना सोडून दिलं होतं. यामध्ये काही तथ्य नाही असं एटीएस कडनं सांगण्यात आलं होतं. मात्र तसं न होता नंतर रात्री पुन्हा एटीएस आणि लातूरच्या टीमनं या दोघांना जे आहे ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न केला होता. त्यामध्ये जलील पठाण याला ताब्यात घेतलेला आहे. एकूण जर या सगळ्या जर नीटच्या या परीक्षेच्या संदर्भामधला जर आपण पूर्ण जर एकदा विचार केला तर नांदेडच्या पथकानं कारवाई केल्याच्या नंतर या दोघांनाही चौकशी केली या दोघांची, त्याच्यानंतर या दोघांना सोडून देण्यात देण्यात आलं. एवढं नाट्यमय रूपांतर ज्यावेळेस होत होतं त्यावेळेस एटीएस चे जे नेमकं आहे ते नेमकं धोरण काय होतं, नेमकं सोडून देण्यामागची भूमिका काय होती, हे प्रश्नचिन्ह आहे. त्याचबरोबर आता मूळ मुद्दा असा आहे की जलील पठाण जो आहे तो जलील पठाण हा संजय जाधव याला व्हॉट्सअप चॅटद्वारे काही विद्यार्थ्यांच्या प्रवेशपत्र पाठवल्याच्या काही जी कॉप्या आहेत त्या एटीएसला त्याच्या मोबाईलमधून मिळालेल्या आहेत आणि संजय जाधवनं सुद्धा या संदर्भातली कबुली सुद्धा दिलेली आहे की जलील पठाणने मला ह्या कॉप्या दिल्या होत्या आणि त्या जलील पठाण आणि संजय जाधव यांच्या मार्फत जो आपला धाराशिवचा इरप्पा कोनलवार जो आहे व्यक्ती, त्या व्यक्तीच्या माध्यमातून दिल्लीला हे पैसे पाठवले जात होते. असा हा एक प्रकारचा गैरव्यवहार चालत होता आणि त्या अनुषंगानं एटीएसनं ही जी चौकशी सुरू केली त्या चौकशीमध्ये एटीएसला हे सगळं निष्पन्न झालं, सगळं हे आढळलं. त्यानंतर एटीएसनं लातूरच्या शिवाजीनगर पोलीस स्थानकामध्ये रात्री उशिरा या दोन शिक्षकाविरोधात आणि जी दोन संशयित आहेत म्हणजे धाराशिवचा जो कोनलवार आणि दिल्लीमधला जो गंगाधर आहे या चौघांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र एटीएसनं ज्यावेळेस या दोन शिक्षकांना सोडून दिलं होतं त्या सोडून दिल्याच्या नंतर जो संजय जाधव आहे तो फरार झाला आहे आणि फक्त आता पोलिसांच्या ताब्यामध्ये जलील पठाण हा एकच शिक्षक आहे. एकूण जर या सर्व प्रकरणामध्ये जर पाहिलं तर आता पोलीस, लातूर पोलीस जे आहेत या प्रकरणामध्ये आणखीन काही धागेदोरे लागतायत का, आणखीन कोणी मोठे हात या प्रकरणामध्ये आहेत का, याची चाचपणी सुद्धा लातूर पोलीस सध्या करत आहेत. किरण.
अगदीच सुनील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.